आता जर तुम्ही आहे ना, जर ग्रामीण भागात जर आलं, आता तुम्हाला कुठं मुठं असे एक हे जे फोटोमध्ये तुम्ही जे स्क्रीनवर फोटो दाखवलाय ते भुंगे, ते भुंगे आता दिसायला लागलेले आहेत.
भुंगे.
हे भुंगे, मग हे भुंग्यांचं सगळ्यात आवडतं खाद्य कोणतं आहे? तर लिंबाचं झाड. मग आपल्या बांधावर जर लिंबाचं झाड असेल आणि ते पहिलं टाळून काढायचं, लिंबाचं झाड काढून नाही टाकायचं, ते फक्त डाळून काढायचं, म्हणजे त्याचं खाद्य कमी होईल, म्हणजे त्याचा वावर तिथं वावरा तुमचा कमी झाला. आणि दुसरी गोष्ट का ज्यावेळेस तुम्हाला भुंगे दिसतील त्यावेळेस लाईटीचे सापळे हे वापरा, त्या झाडाखाली, लिंबाच्या झाडाखाली असेल तिथं वापरा. त्या सापळ्यामध्ये भुंगे अडकतात आणि त्याचा परिणाम आपल्याला पुढं चांगल्यापैकी जाणवतो. आणि दुसरी गोष्ट मेटरायझम, म्हणजे मेटरायझम सारखं जर औषध आता जर सोडायला सुरुवात केली मे महिन्यापासून तर त्याचा परिणाम आपल्याला खूप छान भेटतो. कारण मे महिन्यात त्याची अंडी आणि अंडी उगवण्याची सुरुवात, अंडी हा भुंगा जमिनीत जातो आणि तो अंडी तयार करतो आणि मग अंडी तयार भुंग्यावर सुद्धा मेटरायझम काम करतं, भुंग्यावर सुद्धा मेटरायझम काम करतं, म्हणजे जमिनीतले जे काय आळे वगैरे असतील त्याच्यावर मेटरायझम चांगल्यापैकी काम करतं. मेटरायझमचा एक जर उपयोग केला आतापासूनच एक 2-3 वेळा जर सोडलं पाटपाण्यामधून म्हणा, ठिबकमधून म्हणा, तर त्याचा आपल्याला म्हणजे प्राथमिक ते पहिले ते दुसऱ्या अवस्थेमध्ये आपण हुमणीवर जवळजवळ 99% कंट्रोल करू शकतो. हे तीन कामं करायची, झाडा बांधावरची झाडे कटिंग करायची, कटिंग म्हणजे फक्त फांद्या कटिंग करायच्या आणि लाईटीचे सापळे, रात्रीच्या वेळेस लाईटीचे सापळे वापरायचे.
पाला.
लाईटीचे सापळे वापरताना काय करायचं, वर बल्ब टांगायचा आणि त्या बल्ब खाली गमेला घ्यायचं, त्या गमेल्यात पाणी सोडायचं आणि त्याच्यामध्ये थोडंसं डिझेल किंवा राखेल त्याच्यात ओतायचं, म्हणजे ते भुंगा जो पडला का तो त्याच्यात मरून जातो. आणि हे झालं आपलं दुसरं काम, हे करा भुंगे दिसल्यावर. आणि तिसरं काम म्हणजे पाटपाण्यामधून किंवा ड्रिपद्वारे आपण मेटरायझम सारखे औषधं आठवड्यातून किंवा 15 दिवसातून एकदा आपण सोडू शकतो, त्याचा पण आपल्याला परिणाम चांगल्यापैकी जाणवेल. आणि नंतर मग जाऊन त्याचा उपयोग काहीच होत नाही. नंतर समजा आपण तिसऱ्या चौथ्या स्टेजमध्ये जर गेलो त्याच्या प्रौढ अवस्थेत, तर त्यावेळेस हुमणी ही मध्ये पाटात नसते, आपण औषध कुठं सोडतो, खाली पाटात, हुमणी कुठं असते, खोडात, आणि हे औषध खोडात जात नाही, त्यामुळे आपल्याला हुमणीचा तिथं प्रादुर्भाव म्हणजे आपल्याला कंट्रोल करता येत नाही त्यावेळेस. मग त्यावेळेस मग आपण EPN म्हणजे वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचं EPN वापरू शकतो, पण त्याचा एवढं म्हणजे असं एवढे खास रिझल्ट नाही. शेवटी जे प्राथमिक आपल्याला सुरुवातीला जेवढे नियोजन करता येईल ते त्याच्यातच आपण बऱ्यापैकी चांगल्यापैकी कंट्रोलमध्ये हुमणी करू शकतो आणि आपले नुकसान टाळू शकतो.
आणि सगळे ते हुमणी होण्याचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कारण म्हणजे पावसाचं घटतं प्रमाण. जर पाणी साठून राहिलं वावरात पावसाळ्यात तर हुमणी मरून जाते त्यावेळेस. हा, मग तिथं आपल्याला हुमणी हे होते.
हो.
पण पाऊस असं होतंय का पावसात आता रानात पाणी साठतच नाही. हे म्हणजे असं त्यामुळे ना हा मोठ्या प्रमाणात हुमणीचा प्रादुर्भाव जाणवतोय आपल्याला. त्याला जर प्राथमिक अवस्थेपासून म्हणजे आता मे पासून जर सुरुवात केली तर चांगल्या प्रकारे आपण ऊसाचं उत्पन्न किंवा आपलं नुकसान टाळू शकतो.